मनसेचं इंजिन पुन्हा धावणार की या ठिकाणी मशाल पेटणार? धनुष्यबाण नेम साधत आपलं लक्ष गाठणार का? चर्चा तर होणारच, कारण या विधानसभा मतदारसंघामध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत. भविष्यात सुद्धा इथे मोठी डेव्हलपमेंट होणार आहे. अनेक मोठे बिल्डर या ठिकाणी आपले लक्ष केंद्रित करतायत. त्यामुळे अर्थातच सर्व राजकीय पक्षांच्या ज्या घिरट्या आहेत त्या या मतदारसंघाभोवती पहिल्यापासूनच राहिल्यात. नमस्कार, मी मयुरी चव्हाण, लोकमतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण kalyan ग्रामीण vidhansabha मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तीनही जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी आगरी समाजाचे आहेत. मात्र kalyan ग्रामीणमधून नागरिकांनी नेहमीच नवीन चेहऱ्याला पसंती दिलेली आहे. सध्या या मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण चांगलंच पेटलेलं आहे आणि आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुद्धा एकमेकांवर सुरू आहे. सध्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये मनसेकडून raju patil यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे, तर ठाकरे गटाकडून सुभाष भोईर जे माजी आमदार सुद्धा होते ते या मैदानामध्ये उतरलेले आहेत. तर शिंदेंच्या शिवसेनेकडून डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांना संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता kalyan ग्रामीणच्या मतदारांची पसंती मोरेंना मिळणार, राजू पाटलांना मिळणार की भोईरांना मिळणार हे 20 तारखेच्या नंतरच या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. तीनही उमेदवार आगरी समाजाचे आहेत, त्यामुळे या ठिकाणी आगरी मतांचं विभाजन होणार ही गोष्ट निश्चितच आहे. 2009 साली या ठिकाणी रमेश पाटील जे मनसेच्या लाटेमध्ये निवडून आले होते. रमेश पाटील हे विद्यमान आमदार raju patil यांचे बंधू आहेत. 2009 नंतर 2014ला शिवसेनेकडून सुभाष भोईर यांना संधी देण्यात आली होती. सुभाष भोईर यांनी मोठं मताधिक्य मिळवत रमेश पाटील यांचा पराभव केला आणि हा मतदारसंघ मनसेच्या हातातून गेला आणि शिवसेनेच्या ताब्यामध्ये आला. त्यानंतर 2014 नंतर 2019ला मोठ्या राजकीय घडामोडी या मतदारसंघामध्ये झाल्या. 2019 मध्ये या ठिकाणी पुन्हा सुभाष भोईर यांना संधी देण्यात येईल अशी चर्चा रंगली होती. जवळपास त्यांचं तिकीट सुद्धा निश्चित झालं होतं. मात्र त्यानंतर अचानक रमेश म्हात्रे यांच्या नावाची घोषणा झाली आणि सुभाष भोईर हे कमालीचे नाराज झाले. त्यानंतर जर आपण बघितलं तर 2019 मध्ये मनसेकडून raju patil यांना संधी देण्यात आली आणि या अटीतटीच्या लढाईमध्ये raju patil हे जवळपास 7154 मताधिक्य मिळवत या ठिकाणाहून निवडून आले आणि रमेश म्हात्रे यांचा या ठिकाणी पराभव झाला आणि हा जो शिवसेनेचा गड होता तो त्यांच्या हातातून पुन्हा निसटला आणि पुन्हा मनसेच्या ताब्यामध्ये गेला. त्यानंतर शिवसेना दोन विभागांमध्ये विभागली गेली. मात्र माजी आमदार सुभाष भोईर यांनी मातोश्री सोबत राहणं पसंत केलं. मध्यंतरी सुभाष भोईर हे खासदारकीसाठी उभे राहणार अशा चर्चा सुद्धा रंगल्या होत्या. भावी खासदार म्हणून सुभाष भोईर यांच्या नावाचे होर्डिंग सुद्धा शहरामध्ये लागले होते. मात्र त्यानंतर हे होर्डिंग सुद्धा उतरले आणि या चर्चेंना सुद्धा पूर्ण विराम लागला.
त्यामुळे आता 2024च्या निवडणुकीमध्ये सुभाष भोईर हे नेमकं काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अपेक्षेप्रमाणे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडून सुभाष भोईर यांना संधी देण्यात आली आणि त्यांना या ठिकाणाहून तिकीट देण्यात आलं. मात्र मध्यंतरी जर आपण एक नजर टाकली तर सुभाष भोईर आणि त्यांचा आक्रमकपणा हा फारसा समोर दिसला नाही. म्हणजे लोकसभेच्या जेव्हा निवडणुका होत्या त्यावेळेला सुद्धा सुभाष भोईर यांचे जे परखड विधानं असतील किंवा त्यांची भाषणं असतील किंवा त्यांचा जो आक्रमकपणा आहे तो समोर दिसला नाही. त्यामुळे नेमकं सुभाष भोईर यांच्या मनात काय चाललेलं आहे असा प्रश्न जो आहे तो निर्माण झाला होता. मात्र लोकमतला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की मी जरी फ्रंटला कुठे दिसत नसलो तरी माझ्या पद्धतीने माझी कामं सुरू होती, माझा जनसंपर्क सुरू होता आणि माझ्या विशेष निधीची कामं आत्तापर्यंत मी करत आलो होतो. मात्र खासदारकीच्या या ज्या चर्चा चाललेल्या होत्या आणि खासदारकीसाठी सुभाष भोईर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. जितक्या झपाट्याने ही चर्चा सुरू झाली तितक्या लवकरच या चर्चेंना पूर्णविराम सुद्धा लागला. त्यानंतर जर आपण बघितलं तर मनसेचे जे विद्यमान आमदार आहेत raju patil हे कायमच म्हणजे विकास कामांचा मुद्दा असेल किंवा विविध मुद्दे असतील त्यांनी रोखठोकपणे या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे. त्यांनी शिंदे पिता पुत्रांवर टीका सुद्धा केलेली आहे आणि परखड शब्दामध्ये त्यांनी टीका केलेली आहे. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मनसेनं बिनशर्त जो पाठिंबा आहे तो महायुतीला दिला आणि या पाठिंब्यामुळे राजू पाटलांची सुद्धा अडचण झाली. पक्षाचा आदेश मानत raju patil यांनी शिंदेच्या शिवसेनेला या ठिकाणी मदत केली आणि ती खुलेआमपणे मदत केली. म्हणजे ज्याप्रमाणे त्यांनी टीका सुद्धा खुलेआमपणे केली त्याचप्रमाणे मदत सुद्धा खुलेआमपणाने केली आणि ती प्रामाणिकपणे केली. म्हणजे असं बोललं तर वावगं ठरणार नाही की raju patil यांनी कुठलाही राजकीय आकस लोकसभेच्या वेळेला मनात ठेवला नाही. त्यांनी राज ठाकरे यांचा आदेश पाळला आणि त्या आदेशानुसार raju patil आणि त्यांची टीम जी आहे त्यांनी ग्राउंड लेवलला जी आहे ती शिंदेच्या शिवसेनेसाठी तिथे सर्वतोपरी मदत केली आहे. त्यानंतर आता मनसेने तर लोकसभेला मदत केली, मग आता विधानसभेमध्ये या मदतीची परतफेड नेमकी कशी केली जाणार अशा चर्चा रंगल्या होत्या किंवा महायुती या ठिकाणी उमेदवार देईल की नाही देईल, विशेषतः शिंदेची शिवसेनेकडून या ठिकाणी उमेदवार दिला जातो की नाही दिला जात अशा चर्चा रंगल्या असतानाच डोंबिवलीचे शहर प्रमुख राजेश मोरे यांचं नाव शिंदेच्या शिवसेनेकडून जाहीर करण्यात आलं. त्यामुळे सुभाष भोईर आणि raju patil यांच्यामधून नेमकं कोण निवडून येणार अशा चर्चा रंगल्या असतानाच या दोघांमध्ये तिसरी व्यक्ती आली ती म्हणजे राजेश मोरे. त्यामुळे ही जी लढत आहे ही तिरंगी लढत झालेली आहे. हा आपलाच बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला अभेद्य राखण्यासाठी तीनही उमेदवार सर्वतोपरी प्रयत्न करतायत आणि संपूर्ण ताकद आपली पणाला लावलेली आहे. एक वेळ अशी होती की राज ठाकरे यांनी लोकसभेच्या वेळी शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांसाठी ठाणे जिल्ह्यामध्ये सभा घेतली आणि मतदारांना या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. मात्र आता विधानसभेमध्ये एकमेकांच्या विरोधातच सभा घेऊन टीका करण्याची वेळ या दोन्ही पक्षांवर आली आहे. शेवटी काय, राजकीय महत्वाकांक्षा म्हटली की कोणी कोणाचा जास्त काळ शत्रू नसतो आणि कोणी कोणाचा या ठिकाणी मित्र सुद्धा नसतो. ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे. राजेश मोरेंचा जर आपण बोलायचं गेलं तर राजेश मोरेंचा स्वभाव जो आहे तो शांत, संयमी असा स्वभाव असलेले राजेश मोरे आहेत. सर्वांचा जनसंपर्क त्यांचा चांगला असतो आणि शांत डोक्याने काम करणारी व्यक्ती म्हणून राजेश मोरे यांना ओळखलं जातं. तर दुसरीकडे सुभाष भोईर हे आक्रमक, परखड आणि मुरलेले राजकारणी आहेत. त्यामुळे आता त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे की या ठिकाणी माझा वन साइड विजय होणार आहे आणि 2 नंबर आणि 3 नंबरची लढाई ही दुसऱ्या दोन पक्षांमध्ये सुरू आहे. या ठिकाणी सुभाष भोईरांकडून मोठा आत्मविश्वास व्यक्त होतोय. मात्र तिसरीकडे जे आहे ते raju patil यांचे सहकाऱ्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर जो आहे तो उत्साह दिसून येतो आणि raju patil यांना पुन्हा या ठिकाणाहून निवडून आणण्यासाठी मनसे सुद्धा या ठिकाणी झोकून काम करत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.